मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज मी तुम्हाला हलवा मच्छी बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी इथं फ्रेश हलवा मच्छी घेतलेली आहे, तिचे तुकडे करून घेतलेले आहे. आता मी तिला सर्वप्रथम हळद आणि मीठ लावून तिला चोळून घेते आहे, म्हणजे मॅरिनेट करून घेते आहे. आपली हलवा मच्छी ही हळद आणि मिठामध्ये अशी मी लावून घेतलेली आहे. बघा, तिला आता मी हळद मीठ लावून अशी चोळून ठेवलेली आहे. आता मी इथं या मच्छीसाठी आपल्याला रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी मी मसाला बनवत आहे. त्यासाठी मसाल्यासाठी मी इथं कांदा, खोबरं आणि थोडीशी लसूण
कांदा आणि खोबरं असं स्पष्ट दाखव. हां,
एकदमच जास्त
अशी घेतलेली आहे.
हे दाखव.
गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल तापलेलं आहे आणि त्या तापलेल्या तेलामध्ये मी पहिले कांदा, खोबरं आणि लसूण हे तिघंही परतून घेत आहे. म्हणजे चांगलं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे.
कांदा आणि खोबरं चांगलं भाजून घ्यायचं.
कांदा, खोबरं आणि लसूणला मी चांगलं भाजून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने मी खमंग असा मसाला भाजून घेत आहे. कढई आपली चांगली तापलेली आहे, त्यामुळे हे कांदा खोबऱ्याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. त्यामध्ये मी थोडीशी लसूण पण घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी कांदा, खोबरं, सुकं खोबरं आहे, कांदा, सुकं खोबरं आहे, नंतर लसूण, हे अशा पद्धतीने मी चांगलं भाजून घेत आहे.
मला याची टेस्ट याच्यातच असते, भाजण्यावर कांदा आणि टोमॅटो चांगलं भाजून
टोमॅटो नाही,
कांदा आणि लसूण आणि
त्याला असं सगळ्या पद्धतीने परती खालती करून चांगलं
कोकोनट.
हा कांदा खोबऱ्याचं वाटण आहे.
खोबरं आणि कांदा लसूण भाजून घेत आहे.
बस झालं आता.
बघा, आता हे आपलं कांदा खोबऱ्याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. मी इथं मिक्सरमधून हे काढून घेणार, याचं वाटण काढून घेणार. त्यामध्ये आता मी थोडीशी खसखस पण टाकत आहे, कारण खसखसने याला मच्छीच्या रशाला आणखी एक वेगळी चव येते. त्यामुळे मी या वाटणामध्ये थोडीशी खसखस भाजून घेत आहे. कढईमध्ये कांदा खोबऱ्याच्या त्याच्यावरतीच मी ही खसखस घेतलेली आहे.
एकदम दळून.
आता खसखस पण आपण या मिश्रणात चांगली भाजून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने कांदा, खोबरं, लसूण, खसखस हे मस्तपैकी असे खरपूस भाजून झालेलं आहे.
हे बंगाली लोक लय खातात ऑफिस.
आपला कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे, जर का आपलं छानपैकी खरपूस भाजलं गेलं तर आपल्या रश्श्यालासुद्धा, मच्छीच्या रश्श्यालासुद्धा खूप छान अशी चव उतरते. त्यामुळे हे वाटण काढायच्या अगोदर हे चांगलं भाजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घेतलेलं आहे आणि मी याला चांगलं बारीक आता वाटून घेणार. बघा, अशा पद्धतीने मिक्सरला मी हे वाटण वाटून घेत आहे. थोडंसं थंड होऊ देते आणि नंतर हे वाटण आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हे पाणी टाकून मी वाटून घेतलेलं आहे. आता याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. यामध्ये मी त्यानंतर थोडीशी हळद आणि हा मच्छी मसाला जो घरी बनवलेला आहे हा मच्छी मसाला मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. छोटे चमचे असल्यामुळे मला 4-5 चमचे टाकावं लागतात. आपले जवळ थोडा मोठा चमचा असेल तर तुम्हाला कसं तिखट लागते त्या पद्धतीने तुम्ही ते तिखट टाकायचं. नंतर मी इथं तयार केलेलं वाटण आहे जे आपलं, ते वाटणसुद्धा या मसाल्यामध्ये टाकून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने हे सगळं टाकून घेतलेलं आहे आणि हे चांगलं असं आपल्याला परत तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत हे आपलं सगळं मसाला जो आहे मच्छीसाठी बनवलेला हा सगळा आपण परतून घेत आहोत. बघा, आता मी यामध्ये थोडं पाणी टाकून घेत आहे. मसाल्याच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलं आणि ते पाणी याच्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा तेवढं तुम्ही पाणी घाला त्याच्यामध्ये. बघा, मी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता या रश्श्याला चांगली उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर मी इथं आपण मॅरिनेट केलेला जो आपला हलवा मच्छी आहे ती हलवा मच्छी यामध्ये मी सोडत आहे. बघा, उकळी आल्यानंतर याच्यामध्ये हे पीस माशाचे तुकडे टाकून घेणार आहे आणि आता आपल्याला या रशामध्ये हा मासा शिजून घ्यायचा आहे. म्हणजे या माशाची जी चव आहे ही या रश्श्यामध्ये उतरते, त्यामुळे चांगला मासा शिजून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आता आपला मासा हा 1-2 उकळीमध्ये चांगला शिजून जातो. मासा हा पटकन शिजतो, त्यामुळे अशा पद्धतीने आपला त्याच्यामध्ये मी थोडंसं कोकम पण घातलेलं आहे आंबटपणा येण्यासाठी. बघा, ते कोकमाचे तुकडे तुम्हाला दिसत असतील, यामध्ये मी कोकम पण घातलेला आहे. 3-4 तुकडे याच्यामध्ये कोकम घातलेले आहे. आता आपली मच्छी खाण्यासाठी तयार आहे. बघा, मी कशी बनवलं आहे आपलं हलवा माशाचं कालवण. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.
तुम्ही रेसिपी बघतात पण सबस्क्राईब करत नाही. प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपल्याला खाण्यासाठी तयार गरमागरम वाफाळलेल्या भाताबरोबर हलव्याचं कालवण खाण्यासाठी तयार. या. धन्यवाद.